मी स्फूर्ती क्लस्टर चिखलदरा अंतर्गत सर्व अ, काम करतो आहे. आम्ही या MElGHAT क्षेत्रातील काही आदिवासी लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून काम करतो आहे. आपल्याला माहीतच असेल की लगेचच आता शासनाने अ, आमझरी हे मधाचं गाव म्हणून घोषित केलेलं आहे आणि यामागची महत्त्वाची संकल्पना अशी होती की आमझरी या गावामध्ये मोठ्या प्रमाणात मधाचे पोळे आढळून येतात आणि त्यामुळं काय होतं आहे की इथल्या आदिवासी लोकांना मधाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होतो. यासाठी स्फूर्ती क्लस्टर चिखलदरा यांनी फार मोठ्या प्रमाणात अ, पुढाकार घेऊन या लोकांना रोजगार निर्मितीसाठी अ, पाऊल उचललेलं आहे. त्यामुळं काय झालं की यांच्या आर्थिक दृष्टिकोनातून हे लोक सक्षम झालेले आहे. आज तागायत आमच्या स्फूर्ती क्लस्टरला किमान अ, सहाशे आर्टिसन आम्ही एक एकजुटीने काम करतो आहे आणि या आर्टिसनाच्या माध्यमातून काही महिला आर्टिसन अशा आहेत की ज्यांना रोजगाराच्या संध्या स्फूर्ती क्लस्टरच्या माध्यमातून निर्माण झालेल्या आहेत. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे चिखलदऱ्यामध्ये आम्ही अ, दोन अ, युनिट उभे केलेले आहेत का ज्या युनिटच्या माध्यमातून महिला अ, उत्पादित मालाला विक्री केंद्र अ, त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे की महिला घरी बसून ज्या गृहोद्योग तयार गृहोद्योगाच्या माध्यमातून ज्या वस्तू तयार करतात त्या विक्रीसाठी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. नक्कीच आपण चिखलदऱ्यामध्ये आले असाल तर नक्कीच एकदा त्या विक्री केंद्राला भेट द्या, जेणेकरून महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू अ, दूरपर्यंत जातील आणि त्याचा प्रोपगंडा होऊन पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतभर त्या वस्तू विकल्या जातील आणि आर्टिसन, मेळघाटातील आर्टिसन यांना रोजगार निर्मिती होईल. एवढंच.
पर्यटन संकुल आमझरी. आमझरी हे गाव राज्य शासनाने मधाचे गाव म्हणून, हनी विलेज म्हणून या गावाला आता मान्यता दिलेली आहे. या ठिकाणी एक विशिष्ट विकास आराखडा तयार होतो आहे आणि या विकास आराखडा तयार होण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी आलो. येणाऱ्या वीस मेला जागतिक मधमाशी दिन आहे. त्या दिवसापासून या ठिकाणी <clears throat> कामास सुरुवात होणार आहे. तर त्या अनुषंगाने येथील जे आमचे ॲडव्हेंचरचे जे मुलं आहेत त्यांना आम्ही रॉकबी आग्याचं मधमा काढण्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांसह पुरुषसुद्धा या ठिकाणी सगळ्यात जास्त मधाचं संकलन करत आहे. या ठिकाणी सगळ्यात जास्त बेडा, हिरडा, आवळा, जांभूळ, निलगिरी, त्यानंतर बहावा, करंज असा फ्लोरा आढळून येतो. सर्वात जास्त या ठिकाणी आंबा आणि निलगिरीचं सगळ्यात प्र मोठं वन या ठिकाणी आहे. निलगिरीला वर्षातून दोन वेळा फ्लोरा येतो आणि या फ्लोराचंच कारण या ठिकाणी मधमाशांचा वावर सर्वाधिक जास्त आहे. वा वार्षिक किमान चार ते पाच टनपेक्षाही जास्त या ठिकाणी मधाचं कलेक्शन होतं. मधाचं कलेक्शन करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही करतो, परंतु या ठिकाणी MElGHAT व्याघ्र प्रकल्पाची जी हद्द आहे तेथील जो बफरचा भाग आहे त्या बफरमध्ये पूर्ण पहाडी क्षेत्रामध्ये तुमच्या जांभळाच्या, त्यानंतर आपल्या निलगिरीच्या या वनामध्ये सगळ्यात जास्त मधाचे पोळं आपल्याला आढळून येतात. या मधाच्या गावाच्या निमित्ताने या ठिकाणी या लोकांना रोजगार मिळणार आहे. या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारे म्युझियम, त्यासोबतच या ठिकाणी या लोकांना विक्री केंद्र तयार करून द्यायचं आहे, जे समितीच्या माध्यमातून चालवल्या जाणार आहे. तर त्या अनुषंगाने येणाऱ्या वीस मेला आम्ही या ठिकाणी मधमाशी दिन साजरा करत आहोत. त्यासोबतच या ठिकाणचे जे आर्टिसन्स आहेत त्यांनाही आपण विचारणा केल्यास तेही आपल्याला या ठिकाणी मध कसं काढतात, त्याला कशा प्रकारे संकलन केला जातो याबाबत आपल्याला सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावर आणि या ठिकाणी येणारा पर्यटक सगळ्यात मोठा म्हणजे या ठिकाणी जमेची बाजू की मध संकलन केल्यानंतर विक्री व्यवस्था व्हावी म्हणून या ठिकाणी स्फूर्ती योजनेच्या माध्यमातून एक क्लस्टर उभं करण्यात आलेलं आहे. मध संकलन क्लस्टर आम्ही या ठिकाणी उभं उभं केलं. त्या ठिकाणी फिल्टर बॉटलिंग वगैरे आम्ही करून देत आहोत. त्यासोबतच आमचा आम्हाला या ठिकाणी ज्या बाकी इतर वस्तू आहेत, वन उपज जे आहेत, त्यावर प्रक्रिया करून यांना क कन्व्हर्जनच्या माध्यमातून या गावाला आम्हाला विकसित करायचं आहे. धन्यवाद.
सेंटर में काम करती हूँ. हमारा गांव आमझरी है. हमारे गांव में आम बहुत है, पर मधुमक्खी का ट्रेनिंग दिया था हमको, तो फिर उसकी वजह से मधुमक्खी का वजह से हमको ट्रेनिंग दिए, फिर उसकी वजह से हमारा गांव मधुमक्खी के नाम से जाने जा रहे हैं.
अब ये शहद के संकलन से हमें हमारा गांव और समृद्ध.
अ, प-
साठी सगळे अवेलेबल राहत होते. त्याच्यामुळे आम्हाला मग हे गाव मधाचं गाव म्हणून घोषित केलं आहे कलेक्टर साहेबांना. तर त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे इथं रोजगार स सॅटर्डे संडेलाच आम्हाला रोजगार भेट मिळाल मिळत होता. त्याच्यामुळे आम्हाला इथं काही म्हणजे बाकी दिवस तर आम्हाला काही कामं वगैरे नाही होते. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे भा भालेराव सरांना आम्हाला इथं रोजगार म्हणजे ट्रेनिंग देऊन दिली आहे इथं मधाची. तर मधाचे पोळं कसे काढतात, इथं कसे हे करतात, तर त्याची आम्हाला पूर्ण ट्रेनिंग दिली आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हणजे रोजगार इथं म्हणजे त्याच्या विरुद्ध व्यतिरिक्त इथं आम्हाला तो रोजगार म्हणजे हनी काढणं आणि विकणं हे म्हणजे भालेराव साहेबांना आम्हाला शिकवलेलं आहे. आणि त्याच्यात आम्हाला ते काढण्याची ट्रेनिंग दिलेली आहे. इथंच आम्हाला पंधरा दिवसाची ट्रेनिंग, पंधरा दिवस महिनाभर म्हणजे ते आमच्या मागं लागले. इथं गावातले पोरं इथं आले आणि ते ट्रेनिंग लेडीज पण आहेत, जेंट्स पण आहेत, सगळे प्रकारचे ते ॲक्टिव्हिटीज क म्हणजे हे करून दाखवतात. आता रे ॲक्टिव्हिटीच्या विरुद्ध ते आपल्या मध झाडावर कसं चढणं, झाडावरचे पोळं कसं काढणं, ह्याची सगळी ट्रेनिंग दिलेली आहे. आता ह्याची ट्रेनिंग दिल्यामध्ये आता आम्हाला इथं रोजगार म्हणजे बाकी दिवस काय काम करायचं, तर ते हनी विकायला लोक इथं लो पर्यटक येतात, तर इथलं लोकल काय चीज आहे, तर इथं आम्ही गवळी लोक क खवा वगैरे हे वगैरे विकतात, पण आदिवासी म्हणजे आदिवासी मध्ये काही विकायला काही आहे नाही. तर त्याच्यासाठी आम्ही मधाचं म्हणजे हे करून त्याला म्हणजे हे करून आणि मधाचं विक्री करण्यासाठी आम्ही एवढं हे.
डालता तो घर वाला चाड़ झाड़ में चढ़ जाएगा, मैं ड्रेस पहनेगा तो मैं नीचे बाल्टी पकड़ेगा और शहद को ड्राम में डालते तो कम से कम साल भर में तीन से चार क्विंटल हम निकाल लेता। और फिर ये झाड़ से वो झाड़ में भी हम जा सकता, निकाल सकता वहाँ पर भी। और कोई व्यापारी आएगा तो उनको कीमत भी हम बता सकते, नहीं तो भले राज सर के तरफ हम बोल देंगे, उसको दे देंगे हम। और नर इधर कोई जंगल में रह नहीं रहेगा तो पहाड़ पत्ती में चले जाएंगे, वहाँ से निकाल के ला लेंगे। तो हम कैसे भी उसमें हमारा रोजगार कैसे भी निकल जाता सर।
अब तुम्हारे गांव को शहद का गांव का दर्जा मिला है, नाम मिला है, उसके बारे में बताओ.
ये सर अभी क्या का इससे रोजगार मिला तो हमको अच्छा लग रहा है और काम भी हमको मिल रहा है, इसमें सेहत में फ़ायदेमंद हो रहा है निकालने में बस।
हाँ, देखो. नाम बोलो.
सीतू अनिल कास्टेकर.
धन्यवाद.